सध्या उन्हाचा पारा प्रचंड चढला आहे. अंबेजोगाई शहरासह तालुक्यातील प्रत्येक खेडेगावामध्ये पाणी टंचाईचा सामना सर्वसामान्य जनतेला करावा लागत आहे. प्रशासन मात्र लोकसभेची आचारसंहितेच्या नावाखाली हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवून गप्प आहे. सर्वसामान्य जनतेला पिण्याचे पाणी मिळणार नसेल तर ही कुठली आचारसंहिता? शासनाचे स्पष्ट आदेश आहेत की सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी कुठलीही आचारसंहितेचं बंधन नाही. मात्र प्रशासन तालुक्यातील पाणी टंचाई संदर्भात फारसं गंभीर आहे असं वाटत नाही. अंबेजोगाई शहर व तालुक्यातील अनेक खेड्यात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अत्यंत बिकट बनला असताना अंबेजोगाई पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी, तहसीलदार यांनी पाणी टंचाईचा तालुका स्तरावरील आढावा घ्यायला हवा होता. पंचायत समितीचे प्रशासन विहिरी किती मंजूर झाल्या, किती मंजूर करायच्यात, मस्टर कसे काढायचेत हे आद्य कर्तव्य समजू लागले आहे. तहसीलदार यांनाही पाणी टंचाईचे विषयात फारसे स्वारस्य असल्याचे दिसत नाही. दुसरीकडे माजलगावच्या महिला तहसीलदार असतानाही त्यांनी पाणी टंचाईची समस्या भेडसावू नये यासाठी तलावातील मोटारी जप्त करण्याची मोहीम हाती घेतली. अंबेजोगाई शहराजवळ असणाऱ्या जोगाईवाडी साठवण तलावातून असो की इतर तालुक्यातील तलावातून सर्रास पाण्याचा उपसा होत आहे. त्यावर प्रतिबंध लावण्याची कार्यवाही आज पावेतो केल्याचे दिसत नाही. काल पाडवा सण झाला, उद्या रमजानची ईद आहे. जोगाईवाडी ग्रामपंचायतच्या गावची जी अवस्था आहे तीच अवस्था अनेक तालुक्यातील खेडेगावची आहे. मात्र प्रशासनाने अजूनही त्या ठिकाणी नेमकी काय परिस्थिती याचा आढावा घेतला नाही. जोगाईवाडी गावची परिस्थिती पाहिली तर एक महिना झाला पिण्याच्या पाण्याचा RO plant बंद आहे. शहरालगत असणाऱ्या गावची ही अवस्था असेल तर इतर गावचा विचार न केलेला बरा. पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांनी ग्रामसेवकाची पाणी टंचाई प्रश्नावर बैठक का घेतली नाही? घेतली असेल तर शहरालगत असणाऱ्या जोगाईवाडी गावच्या नागरिकांना आजही पिण्याचे पाणी का मिळत नाही? एवढेच नाही, चतुर्वाडी जोगाईवाडी ही ग्रुप ग्रामपंचायत आहे. गावच्या सरपंच एका राष्ट्रीय अध्यक्षाच्या धर्मपत्नी आहेत. त्यांचे मूळ गाव चतुर्वाडी आहे. त्या गावात गेली 15 दिवसापासून DP बंद आहे, लाईट नाही, पिण्याचे पाण्याचा तर प्रश्न न विचारलेला बरा असे म्हणण्याची नागरिकावर वेळ आली आहे. यामुळे तालुका प्रशासनाने अंबेजोगाई शहरासह खेडेगावातील पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात तातडीने आढावा बैठक घेऊन ते प्रश्न सोडवणे अत्यंत महत्त्वाचे आहे असे वाटते. आपणास काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहून Marathwada Darpan news चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. अर पटेल, अंबेजोगाई.